शब्दांची सांगड अन मजकुराची बातमी, शब्दांची सांगड अन मजकुराची बातमी, लपवलेल्या गोष्टींना वाचा फोडते माझी लेखणी. तू कोण, तू कोण, कितीही वेळा मला विचार, तू कोण, तू कोण, कितीही वेळा मला विचार, मी ठणकावून सांगतो तुला, नाव माझं पत्रकार, नाव माझं पत्रकार. मी गावात राहतो, मी गावात राहतो, मी शहरात सुद्धा राहतो, मी तुझा शेजारी, अरे मीच तुझा आवाज. लोकशाहीच्या दुनियेत लेखणीने करतो मी वार, लोकशाहीच्या दुनियेत लेखणीने करतो मी वार, म्हणून ठणकावून तुला सांगतो, नाव माझं पत्रकार, नाव माझं पत्रकार. वृत्त असो वा चित्र, वृत्त असो वा चित्र, लपून असो किंवा उघड, ऊन असो वा पाऊस, दिवस असो वा रात्र, पुराच्या पाण्यातून युद्धाच्या धगीजवळून मी करतो बातमी तयार. पुराच्या पाण्यातून युद्धाच्या धगीजवळून मी करतो बातमी तयार, म्हणून ठणकावून सांगतो तुला, नाव माझं पत्रकार, नाव माझं पत्रकार. डोकं फुटतं, डोकं फुटतं, लाल रक्त माझंही सांडतं, माझं कुटुंब माझी मुलं आस लावून बसतात त्या माझ्या दारी. माझं कुटुंब माझी मुलं आस लावून बसतात त्या माझ्या दारी, माझ्या स्मशानाचा करतो मीच रस्ता तयार. म्हणून ठणकावून तुला सांगतो, नाव माझं पत्रकार, नाव माझं पत्रकार. शासना मी तुझ्याशी बोलतोय, शासना मी तुझ्याशी बोलतोय, थोडं मनावर घे, पत्रकारांना जरा सांभाळून घे. लिहिता लिहिता माझी ओळख आता आहे तयार, आणि म्हणून तुम्हाला ठणकावून सांगतो, नाव लिहा माझं तिथं पत्रकार. मी जास्त बोललो का? मी जास्त बोललो का? लिहिण्याच्या ओघात जरा जास्तच झालं, लेखणीला थांबायचं आता सुचनासं झालं. थोडं तुम्ही समजून घ्या, थोडं तुम्ही समजून घ्या, कदाचित मलाही उमजेल. कधी भेटल्यावर बोला, कधी भेटल्यावर बोला, हाच तो हाडाचा पत्रकार, हाच तो हाडाचा पत्रकार.